नमस्कार मंडळी, आज आपण येथे बघणार आहोत बीट चा juice. बीट चा juice हा मोठे का लहानसुद्धा प्यायला मागत नाही किंवा बीट खायला मागत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे बीट चा juice करून प्यायलात तर नक्कीच तुम्हाला फायदा पडेल. तर त्याआधी प्रथम आपण जाणून घेऊया बीट खाण्याचे मुख्य फायदे. बीटामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. बीटमध्ये असलेले नायट्रेट्स रक्तदाब कमी करण्यास मदत करते आणि हृदयाच्या आरोग्याचे रक्षण करते. मेंदूची कार्यक्षमता वाढवते. बीट मेंदूला रक्तपुरवठा सुधारते आणि त्यामुळे त्याची कार्यक्षमता वाढते. विशेषतः वयस्कर लोकांसाठी हे फायदेशीर आहे. पचनसंस्थेसाठी फायदेशीर आहे. बीटमध्ये फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचन सुधारण्यास मदत करते आणि बद्धकोष्ठतेची समस्या कमी करते. शारीरिक क्षमता वाढवते. बीट खाल्ल्याने सहनशक्ती आणि शारीरिक कार्यक्षमता वाढते, त्यामुळे वर्कआउट आणि अधिक ऊर्जा मिळते. लोहाचा चांगला स्रोत. बीट हा लोहाचा एक उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे शरीरातील अशक्तपणा कमी होतो आणि रक्ताची कमतरता भरून निघते. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. बीटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. किडनी स्टोन. ज्या लोकांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी बीटचे सेवन टाळावे, कारण त्यात ऑक्सलेट्सचे प्रमाण जास्त असते. सर्व जिन्नस मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे. येथे मी एक मोठा बीट, एक मोठे सफरचंद, बारीक आल्याचे तुकडे, दोन मीडियम साईजचे मी गाजर कापून घेतलेले आहेत. सर्व जिन्नस मी हे मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. सफरचंदामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे सफरचंद हे देखील आपल्याला अत्यंत फायदेशीर ठरते. बीटाची चव ही सफरचंदामुळे अतिशय चांगली होते, त्यामुळे तुम्ही बीट बीटामध्ये सफरचंद जरूर घाला. त्यामध्ये आल्याचे थोडेसे तुकडे घातलेले आहेत. आल्यामुळे आपली पचनशक्ती चांगली होते. त्यानंतर मी ते दोन कप पाणी घालून असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे व ते एका गाळणीमध्ये अशा प्रकारे गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही ज्यूस करून प्यायलात तर लहान मुले मोठेसुद्धा आवडीने पितील व या ज्यूसमुळे आपल्याला रक्ताची कमतरता भासणार नाही व हिमोग्लोबिन कमी असल्यास हिमोग्लोबिन देखील वाढणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे तुम्ही गाळून घ्यायचं आहे व येथे आपला बीटचा हेल्दी ज्यूस तयार होत आहे. याची चव देखील उत्कृष्ट लागते व आपल्या शरीरासाठी देखील अत्यंत फायदेशीर ठरतो. तर नक्कीच तुम्ही हा ज्यूस घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ज्यूसची रेसिपी कशी झालेली आहे. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि आणि ही व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.
तर बघू शकता आपला इथे बीटचा हेल्दी ज्यूस रेडी झालेला आहे. त्यानंतर सर्वात लास्टला आपल्याला येथे लिंबू पिळायचा आहे. लिंबूमुळे हा बीटचा ज्यूस आपल्या शरीरामध्ये अत्यंत फायदेशीर ठरतो. बीट बीटचा ज्यूस हा लिंबूमुळे लिंबाच्या रसामुळे आपल्या शरीरात पूर्ण ॲब्झॉर्ब होतो. त्यामुळे सर्वात शेवटी तुम्ही अर्धा लिंबू पिळून यात घालायचा आहे. तर येथे आपला बीटचा ज्यूस रेडी झालेला आहे. तर नक्की तुम्ही अशा प्रकारे बीटचा ज्यूस ट्राय करा आणि कसा झाला आहे तो मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thanks for watching. Bye bye. स्वस्थ रहा, मस्त रहा.